आजची जी घटना आहे ही घटना पुणे स्वारगेट एरियामध्ये असणाऱ्या एका कॅनलपाशी घडली होती. ही घटना एका आम्या नावाच्या मुलाबरोबर घडली होती. त्याचं वय सव्वीस ते सत्तावीस होतं. आम्या गावाकडून पळून आला होता आणि तो स्वारगेटच्या एका भुर्जीच्या गाडीवर काम करायचा आणि तिथंच झोपायचा. आम्याला दारू पिण्याचा खूप नाद होता. त्याला रोज दारू पाहिजेल म्हणजे पाहिजेल आणि त्याचे मित्रही तसलेच होते, सगळे दारुडे होते. त्याच्यातलं कोणी पाकिटमार होतं तर कोणी वाढपी काम करणारं होतं. असे हे पाच ते सहा जण मित्र होते. एकदा त्यांच्या मित्रांपैकी जो पाकिटमार होता तो ह्या सगळ्यांना म्हणाला, चला आज मी तुम्हाला दारू पाजतो, आज पार्टी करूया, आज माझ्याकडं भरपूर पैसा आहे, आज मी मोठा डल्ला मारला आहे. ते ऐकून ते सगळे म्हणाले, अरे भाऊ चल की मग. आता त्याच्या त्या पाकिटमार मित्रांनी कोणाचं पाकिट मारलं होतं का कोणाच्या घरात चोरी केली ती देव जाणे. हे सगळे तयार झाले. त्यांचा तो पाकिटमार मित्र म्हणाला, ऐका आपण पार्टी तर करूच, दारू तर पिऊच, पण आपण बाहेर कुठं नको बसायला, आपण कॅनलपाशी जाऊया आणि तिथं पार्टी करूया, कारण मला पोलिसही शोधतात आहे आणि काही माणसंही शोधतात आहे, तर आपण कॅनलपाशी जाऊया, तिथं रात्रीच्या वेळी कोणी नसतं. आता रात्रीचे दहा साडेदहा झाले होते. या सगळ्या मित्रांनी भुर्जी, ऑमलेट, बिडी काडी जे काय पाहिजे होतं ते सगळं घेतलं आणि ते कॅनलवर जाऊन दारू पीत बसले. आता बराच वेळ झाला तरीही ह्यांचं दारू पिणं खाणं चालूच होतं. आता सगळ्यांना भरपूर नशा झाली होती. आंब्यालाही भरपूर नशा झाली होती. आंब्या ह्यांच्या गप्पा ऐकत तिथंच पडून राहिला. आंब्याच्या कानावर आता ह्यांच्या गप्पा येत होत्या. आंब्याला कधी गार झोप लागली ते कळालंच नाही. आता खूप वेळ झाला होता. आता आंब्याच्या कानावर त्याच्या मित्रांच्या गप्पा नव्हत्या येत, तर काहीतरी विचित्र हसण्याचा आवाज येत होता आणि काहीतरी विचित्र आवाजात बडबड ऐकू येत होती. आता आंब्या शुद्धीवर आला आणि नीट आवाज ऐकू लागला, तर त्याच्या कानावर काहीतरी विचित्रच आवाज येत होते. ते बघून आंब्या उठून बसला. बघतोय तर काय, आजूबाजूला त्याचे मित्रच नव्हते आणि तिथं सगळे दारूचे ग्लास आणि कागदांमध्ये काही भुर्जी ऑमलेट पडले होते. आंब्याला आजूबाजूचं वातावरण बघून खूप भीती वाटली, कारण तिथं खूप अंधार आणि भेसूर वातावरण झालं होतं. आंब्याने आपल्या मित्रांना शोधायला आजूबाजूला पाहिलं तर त्याला दूर काही सावल्या दिसू लागल्या.
त्या सावल्या बघून आम्याला वाटलं की तिथं बहुतेक आपले मित्र आहेत, अंधाराचे दिसत नाही. म्हणून आम्या उठला आणि त्या सावल्यांच्या दिशेला चालू लागला. आता आम्याला अशा सावल्या दिसत होत्या, काही दहा बारा लहान मुलं चेंडू खेळतात आहे, कोण लंगडी पाणी खेळतंय आणि कोण उगाचच कोलांट्या उड्या मारतंय. आणि क- पाच ते सहा बायका तिथं थांबल्यात आणि त्या त्या मुलांकडे बघून विचित्र पद्धतीमध्ये हसतात आहे. आणि काही यंग मुलं मुली त्या कॅनलमध्ये उड्या मारतात आहे आणि पुन्हा वर येऊन वेड्यागत हसतात आहे. आणि काही वयस्कर माणसं तिथं ग्रुपनी बसले आहेत. त्यांना बघून असं वाटत होतं की त्यांनी धोतर, बंडी, पायजमा घातला आहे. आणि त्यांच्याच बाजूला काही आकृत्या गोल रिंगण करून नाचत होत्या. असं वाटत होतं की त्यांनी मध्ये आग पेटवली आणि त्या आगीच्या बाजूला त्या नाचतात आहे. आणि त्यांच्या इथेच काही पाच आकृत्या एवढ्या भल्या मोठ्या होत्या की त्यांना बघून असं वाटत होतं की हे पैलवानच असतील. आता आम्या पूर्णपणे घाबरला होता त्या सावल्यांकडे बघून. पण आम्याला कळत नव्हतं. त्याला प्रश्न पडला होता की एवढ्या रात्री ह्या कॅनलच्या बाजूला एवढी लोकं काय करतात ते. ते बघून आम्याने थोडी हिंमत केली. अजूनही तो नशेतच होता. नशेच्या नादामध्ये त्यांनी हिंमत केली आणि तो थोडा पुढं गेला आणि एका झाडामागे लपून तो त्या सावल्यांकडे बघू लागला. त्याला आता कळतच नव्हतं हे नक्की कोण आहेत, ह्या सावल्या कसल्या आहेत. आता आम्याने अजून पुढं जायचं ठरवलं, पण त्याला खूप भीती वाटत होती. पण त्याला बघायचं होतं की नक्की काय प्रकार आहे हा. तो पुन्हा पुढं गेला आणि दुसऱ्या झाडाच्या मागे लपून तो त्या सावल्यांकडे बघू लागला. आता त्या सावल्या सावल्या नव्हत्या, तर त्यांचं शरीरही क्लिअर दिसत होतं. आम्या त्या झाडाच्या मागं जिथं थांबला होता तिथं खूप घाण वास येत होता, जसं काय माणूस मरून पडलाय आणि त्याची बॉडी सडली आहे. आम्याने नाकाला हात लावला आणि पुन्हा त्या सावल्यांकडे बघू लागला. आम्याने पाहिलं की ती जी मुलं खेळत होती त्यांच्या काही जणांच्या अंगावर शाळेचे कपडे आहेत आणि त्यांचे चेहरे खूप विद्रूप आहेत. काही जणांच्या अंगावर जखमी आहेत आणि त्याच्यावर पट्ट्या लावल्या आहेत आणि काही मुलं त्यांची डोक्याला जखमा झाल्यात. आणि आम्याने त्या बायकांकडे पाहिलं तर त्या बायका खूप विचित्र आणि विद्रूप होत्या. त्यांचा आवाज खूप विचित्र होता आणि ते त्या मुलांकडे बघून हसत होत्या. आणि काही जणांचे चेहरे पूर्णपणे सडलेले वाटत होते. आम्याने पाहिलं ते जे गोल रिंगण करून नाचत होते, आता त्यांच्या अंगावर काही कपडेच नव्हते आणि ते वेड्यासारखे नाचत होते. त्यांचे चेहरे खूप विद्रूप होते.
आणि जे धोतर पायजमा बंडी घातलेले होते ते पूर्णपणे विद्रूप चेहऱ्याचे होते. ते तिथं बसले होते. कोण तंबाखू खात होतं तर कोण बिडी ओढत होतं. त्यांच्याकडे बघून असं वाटलं की हे खूप जुन्या काळचे लोक आहेत. आणि आम्याने पाहिले जे पैलवानसारखे दिसत होते ते पैलवान नसून ते तर भूतच आहे. त्यांच्या अंगावर पूर्णपणे काळेभोर केस आहेत आणि ते एका लाईनीमध्ये पाच जण थांबले होते. चंद्राच्या प्रकाशात त्यांचे बाहेर आलेले दात दिसत होते. ते बघून आम्याच्या लक्षात आलं की आपण खूप विचित्र जागी अडकलोय, आता आपलं खरं नाही. त्याच्या लक्षात आलं होतं की ही सगळी भूतावळ आहे, आपण भूतांच्या मेळ्यात अडकलोय. आता आम्या तिथून कसं पळून जावं त्याचा विचार करत होता. आम्याला आता काही सुधरत नव्हतं, त्याला काहीच कळत नव्हतं की इथून सुटावं तरी कसं. तेवढ्यात अचानक एक बाई जोरात किंचाळली, इथे मनुष्य आहे, इथे मनुष्य आहे, वास येतोय मला, मनुष्य आहे. जसा तो आवाज आला तसे ते जेवढे होते ते सगळे गायब झाले. आम्या आता तिथून जीव मुठीत घेऊन पळत सुटला. त्याला नशेमध्ये पळता पण येत नव्हते, पण तो एवढा जोरात पळत होता. आता मागून एक आवाज झाला. तो आवाज भारदस्त होता. सुटला रे सुटला, आमच्या तावडीतून सुटला, आमच्या मेळेला कोणीच मनुष्याने पाहिले नाही, पण तू पाहिलेच. तुझा वास आमच्या नाकामध्ये बसला आहे. आम्ही तुझं जीवन घेऊन तुला आमच्या मेळ्यात सामील करणार. सुटला रे सुटला. आणि काहीतरी चिडलेले विचित्र आवाज आले. आम्या जीव मुठीत घेऊन पळत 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 भुर्जीच्या गाडीपाशी आला. आम्या ज्या गाडीवर काम करायचा आणि तिथे येऊन आम्या बेशुद्ध झाला. आता सकाळ झाली होती. पहाटेचे पाच साडेपाच झाले होते. त्याचा मालक उठला. त्यांनी पाहिले भुर्जीच्या गाडीच्या समोरच आम्या पडला आहे. त्याला वाटलं हा नेहमीसारखा दारू पिऊनच पडला आहे, म्हणून त्यांनी त्याला उठवले. आम्याला जशी शुद्ध आली तसं आम्या सगळीकडे बघून घाबरू लागला. ते बघून त्याचा मालक म्हणाला, का रे, का घाबरतोय एवढा? आता आम्याने रात्री घडलेला सगळा प्रकार त्याच्या मालकाला सांगितला. ते ऐकून त्याचा मालकही खूप घाबरला. आम्या त्याला म्हणाला, मालकाला म्हणाला, भाऊ मला थोडेफार पैसे द्या, मला आत्ताच्या आत्ता माझ्या गावाला जायचंय. त्याच्या मालकाने आम्याला त्याची हालत बघून लगेच पैसे काढून दिले. आम्या आता गावाकडं निघाला. जाता जाता तो मालकाला एवढंच म्हणाला, भाऊ माझे जेवढे कपडे आहेत ते सगळे जाळून टाका, मी आता पुण्यात पुन्हा येणार नाही. आम्या लगेच एस टीमध्ये बसला आणि त्याच्या गावाला गेला.
मित्रांनो, ही जी घटना ज्या आम्याबरोबर झाली होती त्याच्याच मालकाने ही घटना आम्हाला शेअर केली आहे. त्या दिवसापासून आम्याने पुण्याचं नावही घेतलं नाही आणि तो कधीच पुण्यात आला नाही. अशाच काही सत्य घटना तुमच्याबरोबर घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच शेअर करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही तुमच्याबरोबर घडलेले सत्य घटना आम्हाला पाठवू शकता. आम्ही नक्कीच पब्लिश करू. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.